हा आमच्या भावा बहिणींना, तर भावा बहिणींना आता आपला आपण बांधतोय बघा शेत गणपतीचा. भावानं नेमा झाला बघा, बारका नेमा अर्धा आज थोडं चालू आहे करायचं पण इकडे आहे बघ ते भावा बहिणींनो.
हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. ह्या काय आवीला काय जमाना म्हणून भावा बहिणींना हो का दरवर्षी मीच करते शेड ते काय ते काय रे बाबा ह्याला करते ते शेड.
शर्ट म्हणतो मी.
तर आवीला एवढं काय जमत नाही भावा बहिणींना.
भावा बहिणींनो, मी मला आमचं येत नाही बनवायला, मी लोकांचे बनवतो, लोकांचे मला येत बनवाय शेळी, घरचं मला बनवा येत नाही,
पण जरच बनवाय तर आता मी
त्यामुळे आयला घेतो अब्दुल लागायला, पण आयला घेतली हाताखाली आता.
दिलं देवाने बळ तर बळ दे म्हणलं देवा माझं राहू दे सगळं, माझ्याशिवाय तुझं शेड कोण बांधत बांधत नाही.
हम्म
आता इथं काय करायचं,
ते ते बघू परत त्याला
ती उडतंय की वाऱ्याने.
ओढू दे, ते राहू दे, मी म्हणते बाजूला घेऊ, त्याला लाकूड लावा बांधलं बिंधलं करायचं.
ते मी म्हणत होते लाकूड एक लागल.
चाललंय भावा बहिणींना, बांधते शेड आहे, बसलोय बघा मी आता. काय काय सकाळ डोकं चाललं ना माझं बघा,
त्याचं डोकं चाला ना म्हणून भावा बहिणीनं मी उठून आले झोपलेले. ती म्हणलं ह्याला काय जमायचं नाही,
जमत पण आपल्या आपल्याला यातला का भावा बहिणींना.
ते जमत नाही ह्याला. आता भावा बहिणीनं दरवर्षी मी लय मजाक करायची चांगली हसून खेळून हे, पण आता कसं होतंय असं ते काय करायला लागलं की माझं अंग थरथर कापतंय, म्हणून मी असं वर बघितलं की अंग थरथर कापतंय आणि चक्कर येते, म्हणून जाऊन झोपले. परत ह्याला जमाना एकटाच आपदाय लागला, मग हा का परत आले उठून.
आता काय भावा बनवणार गणपती बाप्पा आज आज येणार अभिमान होणार आहे गणपती बाप्पाचं. चाललंय बघा जंके पंके तयार भावा बहिणींना, काय करावं नव्हता गणपती बाप्पाला आपल्याला घर आपल्या म्हणजे नव्हतं बरं का आणायचं, पण असू द्या भावा बहिणींनो, गणपती चांगलं असतं तर बसलेलं घर चालले आता आहे तिकडं तिकडं आहे चालले म्हणजे बांधाबांधी चालू आहे. भावा बहिणींनो आपण म्हणजे समजाच आपलं सामान आहे म्हणजे का तोडफोड आण आणावं लागेल, त्याचं सामान जुळमुळे आणावं लागते.
अजून बघा हे पोरगा अजून पारुश आहे ना, आंघोळ पण नाही केली.
तू केली का?
तुझ्या नाही वय.
तू पारूस आहे.
सकाळ सकाळ केली केली आंघोळ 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 मी
कुठे केली?
केली, तुला काय माहिती आहे?
नाही रे, इकडे ग ती दोरा घेते ना.
संपला वय.
हम्म लय लागतो दोरा.
अगं लय पण नका ते करू ग.
काय?
कुठे आहे?
तू काय दोरा त्यातला दोरा घे.
टेक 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 आहे. दोरा लागतो लय, पिना लागत्यात लय. शे- शेड करायचं म्हणजे काय सोपं काम असतं का?
बाबा बहिणींनो, एवढा आपण पक्ष आपला ते आता शेत भेटतो आहेतच का असेल काय भाऊ बहिणींनो, पण असू द्या. आता आपण या या दाबातलो, आता पुढल्या वर्षी आपला आपदा ना लागावं, त्यामुळे भाऊ बहीण आता मोठं शी म्हणजे शेत आणणार आहे शेत गणपतीचं मी.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ.
फक्त त्याला भाऊ बहिणींनो चौकोन ह्याला लागतं लागतं ह्याला बांधायचं शेताला त्या गणपतीच्या चौकोंड लागतं बांधायचं शेत तो.
दिसत एक नाही सोय आहे.
हा बा ती एकटंच हा येतो मग मी बी थोडा त्याला हातभार लावू लागतो भावा बहिणींना.
टेंगे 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 टेंगे.
ह्यात जायनात मला वावायच्या दिसनात. ते गप की.
लय येडा काय बी करत. त्याला भावा बनवून चालले तयार आहे बघा कशी चालले नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, चार वाजता होणार आहे भावा बहिणींनो. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.